दुपारचं तोंड बसलाय, सूर्यनारायण डोक्यावर आलाय, आम्हाला लागलाय भुका. कालचा शनिवार होता. देवा, आता आम्हाला इच्छा नाही खेळायची, आता आमची इच्छा आहे का देवा तुझ्या हाताला मला प्रसाद मिळावा. देव मध्ये प्रसाद काला तीन मध्ये पण शुद्ध आणल्यात का? अन्य देवा मग आणायचं झाली आता वेळ. बाळ गोपाळ देवा अन्य शुद्ध्या. पण अजून सुद्धा बघा, काळेला येताना माझ्या माय माऊल्या, माझा महिला वर्ग काळेला येताना रिकाम्या हाताने येत नाहीत काल्याला. चार लाह्या म्हणा, दही म्हणा, ताक म्हणा, घरातून काही ना काही प्रसाद आणतात. तिथल्या प्रसादामध्ये तो प्रसाद मिसळतात. ही परंपरा आजची नाही आहे, ही परंपरा तेव्हापासूनची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाने बाळ गोपाळ शुद्धी गोळा केली. मग गोपाळाच्या शुद्धीमध्ये भगवान कृष्णाने आपली शुद्धी मिसळली. ऐका, एकच मिनिट चित्त देऊन ऐका. गोपाळाच्या शुद्धीमध्ये भगवान कृष्णाने आपली शुद्धी मिसळल्यामुळे एक प्रकार झाला काला. सुद्धा महाराज, काला तीन प्रकारचा आहे. आध्यात्मिक काला, वारकरी सांप्रदायिक काला, व्यावहारिक काला. आध्यात्मिक काला कोणता? जीव ब्रह्माचं ऐक्य. तुका म्हणे काला कोठे अभिनंदन केला, आध्यात्मिक काला आहे. जीव ब्रह्माचं ऐक्य हा आध्यात्मिक काला आहे. वारकऱ्यांचा काला कोणता? भगवंताचं नामस्मरण करणं, हरिनामाचा किती काला प्रेमी मोहिला साधणे, हा वारकऱ्यांचा काला आहे. आणि व्यावहारिक काळामध्ये दह्यामध्ये नाही मिसळणं हा व्यावहारिक काला. भगवंताच्या हाताने काला प्रसाद तयार केला. हो, भगवान कृष्णाने बाळ गोपाळासोबत रांगेमध्ये बसलं, देहामध्ये बाळ गोपाळ आहे. स्वतः कृष्णाने तो काला प्रसाद बाळ गोपाळाच्या मुखामध्ये घातला आणि बाळ गोपाळ तोच काला, तोच प्रसाद भगवंताच्या मुखामध्ये घातला आणि अशा प्रकारे काल्याचा प्रसादाचा हा आनंद लुटला. असा हा काला, असा हा प्रसाद सर्वश्रेष्ठ असल्यामुळे तुकाराम महाराज सांगतात, उपजोनिया पुढती येऊ काला.
धन्यवाद. कीर्तन सेवा संपली. पण मागाशी मी एक वाक्य बोलत होतो, आता लक्षात आहे का बघा. सुरुवातीला काला कुठेही मिळत नाही. काला एक देव संगतीमध्ये काला आहे, एक संतांच्या संगतीमध्ये काला आहे. पण कोणत्या संतांच्या? ज्ञानेश्वर माऊली.
ओय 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 ओय.
सेवा संपली आहे. 2 मिनिटं पोर आहे बस. पुन्हा एकदा प्रेमाची विनंती, तुकाराम महाराजांचं भजन आपल्या या ठिकाणी घ्यायचं आहे. टाळकरी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. मृदंगाचार्य दोन्ही एकशे बडकर एक आहेत. सर्व साऊंड सिस्टीम एक नंबर आहे. साऊंड सिस्टीम करता टाळी वाजवा. हो. आणि 7 दिवस कळसमुद्राचा प्रचार युट्यूबच्या माध्यमातून. हो, माऊली गायत्री युट्यूब चॅनल, आमचे भारतीचे माझ्या मित्राचा मुलगा आहे धनाजीराव जाधव. आज आपल्या बीदर जिल्ह्यामध्ये कुठे का सप्ताह असेना तिथे हजर राहतात, हो, शूटिंग करतात आणि हो सगळीकडे या मोबाईलमध्ये आपल्या गावचा उत्सव ते सगळ्यांना दाखवतात. फार मोठी सेवा ते या ठिकाणी करतायत. अशी सेवा पांडुरंग त्यांच्या हातून करून घ्यावी थोडी पांडुरंग प्रार्थना करा. पण धनाजीरावांना विनंती, आमच्या महाराज लोकांचं दाखवलं चांगलं दाखवत जावा, नाहीतर हे लय अवघड माध्यम आहे. विठ्ठल विठ्ठल. एक सेवा त्यांच्या हातून करतात. निरपेक्ष भावना, निरपेक्ष सेवा जी असेल त्या द्या न द्या, एक प्रचार प्रसार बाबा ही भूमिका त्या मायबापाची असो. तेव्हा अशा प्रकारे या ठिकाणी तुकोबारायांचं भजन करायचं आहे. सर्वांना माझी विनंती, शांत बसा. सर्वांना माझी विनंती, बसलेली जेवढी मंडळी मंडपातले कट्ट्यावरचे वट्ट्यावरचे खाली पाय सोडलेले वर पाय घेतलेले सर्वांना विनंती, हाताने टाळी वाजवा. तुकाराम महाराजांना हात वर करा.
शाबास. असेच हात वर राहू द्या, मी चहा पिऊन येतो.
चला चला.
तुकाराम
तुकाराम.
नुसती टाळी वाजवा. पंढरीच्या पांडुरंगाच्या कानावर आवाज गेला पाहिजे. पांडुरंगाला कळलं पाहिजे बाबा, हो, समोर सप्ताह चालू आहे. वा वा वा. नुसता टाळ, नुसता टाळ, नुसता टाळ. शाबास. नुसता बरोबर. शाबास. हे तुम्हाला ऐकत नाही.
वा वा वा.
पब्लिक ऐकत नाही तुम्हाला. नुसता टाळ.